महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्याच बरोबरीनं माननीय केसरकर साहेब यासह मंचावर उपस्थित सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत बोलो भारत माता की वंदे वंदे आपल्या जय श्रीराम जय जय श्रीराम आपल्या सर्वांचं अर्ध दैवत कृपया बसून घ्या पाच मिनिट आपण सभा लवकर पूर्ण घ्या विनंती सर्वांना आपल्या सर्वांचं अर्धदैवत दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो धर्मवीर संभाजी महाराजांच्याही पवित्र स्मृतीला मानवंदना देतो आपल्या भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानवंदना देतो आणि ज्या ज्या महापुरुषांनी समाज परिवर्तनासाठी काम केलं त्यांनाही मानाचा मुजरा करतो आणि आज डॉक्टर सुजय यांच्या उमेदवारी अर्ज भांडण्यासाठी आज उपस्थित झालेले आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री मान्य शिंदे शिंदेसाहेब आमचे नेते आणि राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब मंत्रिमंडळातील माजी सहकारी दीपकराव केसरकर प्रवीणजी दरेकर मान्य आमदार राम शिंदे साहेब आमदार मुंडे राजळे त्याचप्रमाणे माजी मंत्री मान्य शिवाजीराव कर्डेले अरुण काका संग्राम संग्रामबाई जगताप इतर सर्व व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबू शेठ नगर शहराचे जिल्ह्याचे भाजपाचे अध्यक्ष अभयजी आगरकर जिल्ह्याचे अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे मान्य दिलीपराव भालसिंग सर्व मनसेचे आमचे शिंदे का मनसेचे सर्व पदाधिकारी रिपब्लिक पक्षाचे बैलूमे उपस्थित बंधू भगिनी आणि मित्रो वेळ अतिशय कमी आहे कारण अर्ज भरायला जायचं आहे ताबडतोब म्हणून मी आपल्या सर्वांचं सर्वांच्या वतीने मान्य मुख्यमंत्री महोदयांचं मान्य उपमुख्यमंत्री महोदयांचं मनपूरक स्वागत करतो टाळ्याच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करू अशी विनंती करतो डॉक्टर सुजय यांचा अर्ज भरायचा असल्यामुळे मी अधिक वेळ घेणार नाही त्या आणि आपण सुद्धा मोठ्या संख्येनं तालुक्यातून अर्ज भरण्यासाठी आलात मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो आपल्याला धन्यवाद देतो आज अहिल्यानगरीच्या लोक या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर सुजय या ठिकाणी उभे आहेत आपल्या सर्वांचे आशीर्वाद त्याला हवेत आपल्या सर्वांच्या शुभेच्छा त्याला शु� आहेत आणि आज त्यांना आशीर्वाद देण्यासाठी मान्य मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आहे उपस्थित आहेत मी अधिक वेळ न घेता त्यांचं आणि आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि मी आदरणीय आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना विनंती करतो की मी आपल्याला मार्गदर्शन करेल जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करणार आहोत सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि आजच्या डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा अर्ज दाखल करण्याकरता विशेष रूपाने या ठिकाणी उपस्थित झालेले महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि धडाडीचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी आपल्या सर्वांचे लाडके आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजी मंचावर उपस्थित माननीय रामभाऊ शिंदेजी संग्राम अरुण काका जगताप त्याचप्रमाणे मंचावरील सर्व मान्यवर घुलेजी कदमजी आगरकरजी भालसिंगजी नागवडे ताई त्याचप्रमाणे डफाळ अरुण मुंडेजी वाकळेजी भैया गंधेजी बेरडजी लोढाजी शिंदेजी सातपुतेजी जाधवजी पारसकरजी नहाटाजी पानसरेजी पारखीजी मुथाजी गायकवाडजी कोणाचं नाव सुटलं असेल तर क्षमा मागतो चूक माझी नाही नाव लिहिणाऱ्याची चूक आहे आणि या ठिकाणी मंचावर उपस्थित महायुतीचे सर्व नेते आणि उपस्थित आमचे मंत्री मोदय दीपक केसरकरांचंच नाव मी विसरलो आणि प्रवीण दरेकरांचं विसरलो माफ करा दोघे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी फॉर्म भरण्याकरता उपस्थित झालेले या अहिल्यानगर नगर मतदारसंघातील जाणीवपूर्वक म्हणतो अहिल्यानगर कारण तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि सुजय विखे खासदार झाले की हे अहिल्या नगरच होणार आहे आमच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे आता दिल्लीचा निर्णय बाकी आहे तो एकदा तुम्ही गाडी दिल्लीला रवाना केली की अहिल्या नगरच होणार आहे त्यामुळे अहिल्या नगर मध्ये या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो खरं म्हणजे आज आपण सगळे अर्ज दाखल करण्याकरता आलो माननीय मोदीजींच्या नेतृत्वात या भारतामध्ये तिसऱ्यांदा सरकार स्थापन करून भारताचं नेतृत्व हे मोदीजींच्या हातात देण्याकरता आपण एकत्रित आलो बंधू भगिनीनो ही निवडणूक ही महानगरपालिकेची निवडणूक नाही जिल्हा परिषदेची ग्रामपंचायतची निवडणूक नाही ही विधानसभेची निवडणूक देखील नाही ही, ही निवडणूक देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे देशाला पाच वर्षाकरता कोणाच्या हातात द्यायचं याची निवडणूक आहे मी तुम्हाला विचारतो कोणाच्या हाती देश द्यायचा सांगा कोणाच्या हाती द्यायचा तुम्ही सांगा कोणाच्या हाती द्यायचा तुम्ही सांगा कोणाच्या हाती द्यायचा तुम्ही सांगा कोणाच्या हाती द्यायचा मग तो जर द्यायचा असेल तो मग मोदीजींच्या हाती देश द्यायचा असेल तर मत कोणामध्ये आल्यावं लागेल सुजय विखेंच्या कमळाची बटन दाबली की मत कोणाला मिळेल जे जे मोदीजींना या ठिकाणी प्रधानमंत्री म्हणून पाहू इच्छितात त्या प्रत्येकाने मोदीजींना निवडून देण्याची संधी आपल्याला मिळाली आहे बंधू भगिनींनो आज आपण मोदीजींच्या नेतृत्वात आपली महायुती म्हणजे काय आहे ही विकासाची गाडी आहे विकासाची गाडी आपल्या विकासाच्या गाडीला मोदीजींचं इंजिन आहे पॉवरफुल इंजिन आहे पॉवरफुल आणि त्याला शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असतील वेगवेगळे आपले घटक पक्ष असतील मनसे असेल रिपाई असेल आपल्या सगळ्या घटक पक्षांची त्याला एक बोगी लागलेली आहे आणि आपल्या या ट्रेन मध्ये आपल्या या विकासाच्या गाडीमध्ये दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक भटके विमुक्त सगळ्यांना बसायची जागा आहे मोदीजींच्या गाडीत सगळ्यांना बसून विकासाकडे सबका साथ सबका विकास हा आपला मंत्र आहे मोदीजींच्या गाडीला सुजे विखेची बोगी लागली की अहमदनगरचे सगळे लोक त्या गाडीत बसतील आणि मग गाडी अतिशय वेगाने पुढे जाईल आपली गाडी मोदीजींच्या इंजिनची गाडी आहे आणि दुसरी गाडी कुठली आहे राहुल गांधीची गाडी आहे त्या गाडीला राहुल गांधीचं इंजिन आहे पण राहुल गांधीला कोणी इंजिन समजायला तयार नाही त्यांच्याकडे राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे शरद पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे लालू प्रसाद म्हणतात मी इंजिन आहे सिंगांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे तिथे फक्त इंजिन आहे तिथे डब्बे नाहीच आहे मला सांगा इंजिन मध्ये बसायला किती लोकांना जागा असते फक्त ड्रायव्हर सामान्य माणूस बसू शकतो का आता सोनियाजीच्या इंजिन मध्ये राहुल गांधी बसतील उद्धव ठाकरे मध्ये आदित्य ठाकरे बसतील आणि शरद पवार साहेबांच्या इंजिन मध्ये फक्त सुप्रिया करता जागा आहे बंधू तुमच्या करता हे जागा नाही आहे तुमच्या करता जागा फक्त मोदीजींच्या विकासाच्या गाडीमध्ये आहे मोदीजींच्या गाडीत करता जागा आहे कारण या ठिकाणी खऱ्या अर्थान जनसामान्यांचा विकास करण्याकरता ही गाडी पुढे चालली आहे आणि म्हणून आज आपण पाहतोय कोटी लोक जे कच्च्या घरात राहायचे त्यांना पक्क घर दिलं पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरात शौचालय नव्हतं त्यांना शौचालय दिलं पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरात गॅस नव्हता त्यांच्या घरी गॅस पोचवला साठ कोटी लोक ज्यांच्या घरी पिण्याचं पाणी नव्हतं आमच्या माता भगिनी हंडा घेऊन जायच्या जायच्या नदीवर त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी पंचावन्न कोटी लोक यांना आयुष्यमान भारताच्या माध्यमातन त्या ठिकाणी पाच लाखापर्यंतचा इलाज मोफत दिला पंचावन्न कोटी आमची तरुणाई यांना मुद्राच्या माध्यमातन दहा लाखा पर्यंतच लोन बिना तारण आणि बिना गॅरंटीचं दिलं आणि याच्यामध्ये एकतीस कोटी महिला आहेत की ज्यांना आपल्या पायावर उभं करण्याचं काम माननीय मोदीजींनी केलं आणि आता मोदीजींनी सांगितलं पुन्हा निवडून आल्यानंतर दहा लाख नाही वीस लाखापर्यंतचं लोन बिना तारण आणि बिना गॅरंटीच देण्यात येणार म्हणजे आमच्या तरुणाईला मोठं करण्याचं काम मोदीजी करतायत आज आपण पाहू शकतो ज्या प्रकारे सामान्यांच्या जीवनामध्ये परिणाम होतो आज सिंचनाची होतोय केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून इतका मोठा निधी आपण देतो आहे जे पन्नास पन्नास वर्ष झालं नाही ते प्रकल्प आज आपण पूर्ण करतो आहे आणि खऱ्या अर्थानं तो नगर जिल्हा असो की महाराष्ट्र असो आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात तो सुजलाम सुफलाम करण्याचं चा काम चाललं आहे बंधू भगिनी मुख्यमंत्री असतील मी अजित अजितदादा असतील या ठिकाणी विखे पाटील साहेब असतील आम्ही चोवीस तास केवळ तुमच्या करता काम करतो आणि मला विश्वास आहे मोदीजींनी तर सांगितलं पिछले पा दस साल ये तो केवळ ट्रेलर था असली पिक्चर अभी बाकी है पुढच्या पाच वर्षामध्ये एक बलशाली भारत सामान्य माणसाचे स्वप्न पूर्ण करणारा भारत सामान्य माणसाला अधिकार देणारा भारत सामान्य माणसाला पंख देणारा भारत हा मोदीजी निर्माण करतायत आणि त्यांच्या पाठीशी ताकदीनं महाराष्ट्र उभा आहे कारण या भारतामध्ये महाराष्ट्र मजबूत झाला तरच भारत मजबूत होतो आणि म्हणून मोदीजींना ताकद देण्याकरता या महाराष्ट्राला मोदीजींच्या मागे आपल्याला उभं आहे आणि ज्यावेळी चारशो पारचा नारा लागेल आणि चारशे खासदार उभे असतील त्यावेळी नगरचे खासदार सुजय विखे देखील हात वर करून उभे असतील हा मला विश्वास आहे एक तरुण तळपदार अशा प्रकारचे खासदार म्हणून सुजय आशीर्वाद द्या तुम्हाला विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र एक फार महत्वाची गोष्ट आता इथे होणार आहे माननीय पारनेर तालुक्यातले विजयजी आवटी इथे आहेत आणि त्यांच्या वतीनं संपूर्ण पारनेर तालुक्यातील ग्रामदैवत आणि प्रत्येक कुटुंबातून काही शुभत आपण म्हणतो अक्षता दिल्या जातात तशा अक्षता यांनी गोळा करून आणल्यात या कलशात आणि तो मंगल कलश आता आपल्या लाडके उमेदवार आणि खासदार सुजयदादा विखे पाटील यांना दिला जातोय सन्माननीय पाहुण्यांच्या वतीनं एक श्रीरामांची मूर्ती सुद्धा आहे ती घ्या ती पण दिली जाते इथे रामांचा आशीर्वाद सुजय दादा मी आता आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य शिंदे शिंदेसाहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं शाळाच्या गजरात त्यांचं आपण स्वागत करावं अशी छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय श्रीराम जय जय राम, अच्छा डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उमेदवारी अर्जाला भरण्यासाठी उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी राधाकृष्ण विखे पाटीलजी दीपक केसरकरजी रामभाऊ शिंदे शिवाजी कर्डिले प्रवीण दरेकर मोनिकाताई राजळे संग्राम जगताप अभय आगरकर अण्णासाहेब मस्के व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर कारण वेळ कमी आहे आणि भर उन्हात इकडे माणसं आहेत समोर आहेत इकडे आहेत अगदी नजर पोचत नाही तिथपर्यंत आणि कडाक्याचा उन्हाळा असताना आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने सुजयच्या पाठीशी उभे राहिलात याचा अर्थ सुजयचा विजय पक्का आणि म्हणून आज सुजय विखे एक तरुण युवा नेता म्हणून या ठिकाणी काम करतोय लोकसभेमध्ये देखील ते अनेक प्रश्नांना त्यांना वाचा फोडलेली आहे खरं म्हणजे पंजोबा विठ्ठलराव विखे पाटील यांनी या देशात सहकाराच बीज रोवलं आणि स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी त्याचा वटवृक्ष केला आणि आता ती परंपरा वारसा सुजय पुढे चालवतोय आणि म्हणून खऱ्या अर्थाने प्रत्येक घटने इथल्या सामाजिक सांस्कृतिक प्रत्येक घडामोडी मोडी मध्ये एक आपला तरुण नेता म्हणून सुजय विखे पाटील हे इथल्या लोकांसोबत आपल्या सोबत असतात आणि प्रत्येकाच्या सुख दुःखामध्ये धावून जाण्याचं काम सुजय विखे करतायत आणि म्हणून सुजय याला इथल्या सर्व भागाची जाण आहे तरुणांच्या प्रश्नाची जाण आहे त्याच्या कामाचा झपाटा ते आपण पाहिलाय लोकसभेत मगाशी म्हटल्याप्रमाणे या मतदारसंघातले किंबहुना राज्यातले प्रश्न देखील ते हिरेरीने मांडतात आणि मतदार देखील सुशिक्षित आणि सुसंस्कृत उमेदवाराच्या पाठीशी उभे राहतात हा देखील इथला इतिहास आहे आणि म्हणून याच्या नावातच जय आहे त्यामुळे त्याचा पराजय होणे अशक्य आहे आणि म्हणून त्यांचा लीड वाढवायचंय आपल्याला एवढंच काम करायचंय आणि म्हणून आणि विरोधकांच्या लंकेच दहन करायचं आहे बरोबर लक्षात ठेवा हे महाविकास आघाडी रावण रुपी लंकेच दान कोणी केलं हनुमानजीने उद्या हनुमान जयंती आहे आणि एक संकल्प करा मोदी गॅरंटीवर लोकांचा विश्वास आहे सगळ्या गॅरंटी फेल झाल्यात एकच गॅरंटी चालली ती म्हणजे कुठली मोदी गॅरंटी आणि म्हणून पुन्हा प्रधानमंत्री त्यांना करण्याची गॅरंटी तुम्ही आम्ही सगळ्या देशवासियांनी घेतली आहे ना आणि म्हणून हे इंडिया आघाडी वगैरे जे आहे मग अशी देवेंद्रजीनी सांगितलं दे कस मोधी मोधी दबे दबे ते एक इंजिन त्या इंजिन मध्ये एकच माणूस बसतो इथं माणसांना बसायला डबे नाहीत इकडं आपल्याला मोदींच्या मोदी साहेबांच्या इंजिनला डबे डबे आहेत आणि म्हणून त्या डब्यात सुजयला पाठवायचं आहे तिकडं दिल्लीला पाठवणार ना, ना? आणि म्हणून मोदींच्या नकाची सर देखील इंडिया आघाडीला येणार नाही राहुल गांधी अजून त्यांचं लॉन्चिंग झालं नाही मोदीजींनी तर इस्रोच्या माध्यमातून चंद्रावर चांद्रयांच यशस्वी लॉन्चिंग केलं पण राहुल गांधींचं गेल्या पन्नास वर्षात लॉन्चिंग होऊ शकलं नाही ते कसा देश पुढे येणार आणि म्हणून तुम्ही एकीकडे एक विचारलं तुम्हाला मोदी पाहिजे का राहुल पाहिजे तुम्ही काय सांगणार राहुलला थोडी गरमी झाली गरम झालं की थंड हवा खायला विदेशात जातो मग उन्हा मध्ये चोवीस तास काम करणारे आपले प्रधानमंत्री पाहिजे का थंड हवा खायला जाणार राहुल पाहिजे आणि म्हणून राहुल गांधी स्वप्नात केला तरी सुद्धा कधी या देशाचे प्रधानमंत्री होऊ शकत नाहीत या देशाचा प्रधानमंत्री होण्याचा अधिकार फक्त मोदी साहेबांनाच आहे कारण त्यांनी आपलं जीवन पूर्ण देशाला समर्पित केलंय देशाला एका उंचीवर नेऊन ठेवलंय आणि म्हणून मगाशी सर्व योजना देवेंद्रजींनी सांगितलेल्या आहेत आणि म्हणून कुणालाही विचारलं दूध पिता बच्चा भी बोलेगा, फिर एक मोदी फिर फिर एक बार मोदी सरकार अबकी बार अरे अब की बार चार पार ना अब की बार चार पार आणि फिर एक बार? आणि फिर एक तिसरी बार तुझे आणि म्हणून नो लंके ओनली विखे पाहिजे ना अरे असं ड्रामा करून निवडून यायला निवडून येत नाहीत लोक त्याला काम करावं लागतं काम लोकांच्या दुःखात सहभागी व्हायला लागतं हे विखे पाटील परिवार किती वर्षापासून इथं काम करतात त्यांची जड एवढी खाली खोलवर गेलेत महाविकास आघाडीचा वरून कोण आला तरी ते उकडू शकत नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो या ठिकाणी ज्या काही पाणी योजना असतील इतर योजना असतील विकास प्रकल्प असतील राधाकृष्ण विखे पाटील त्यांचे वडील त्यांचे पंजोबा आता सुजय विखे या ठिकाणी काम करतात त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो आज येथे आपलं मतदान किती तारखेला तेरा मेला आपलं सुजयचं मतदान आहे आणि सुजयच्या मतदानामध्ये मतदाना आपण सगळ्यांनी महायुतीचा उमेदवार म्हणून समोरचं बटन दाबून सुजय विकेचा मागचा लीड तोडून पुढे जायचं ही विनंती आपल्याला करायला आलोय आणि म्हणून येत्या निवडणुकीत आपल्या राधाकृष्ण विखे पाटील असतील आपले सुजय असेल अनेक पाणी योजना आणल्या नगर जिल्ह्यात सहा आणि नाशिक जिल्ह्यात एक अशा सात तालुक्यामध्ये एकशे ब्याऐंशी गावांना आपण पाणी दिलं आता येत्या निवडणुकीत तुम्हाला कुणाला पाणी पाजायचं आहे विरोधकांना आणि म्हणून ही जबाबदारी तुमची आहे आणि म्हणून मोदींच्या शब्दावर विश्वास आहे मोदी है तो मुमकिन है आणि म्हणून येत्या निवडणुकीत आपण सुजयला मतदान करणार सुजयला मत म्हणजे मोदींना मत कमळाला मत म्हणजे मोदींना मत आणि महायुतीला मत म्हणजे देशाच्या विकासाला मत एवढीच आपल्याला विनंती करतो आणि पुन्हा एकदा सुजयला मी मनापासून शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांच्या वतीने त्याच मनापासून अभिनंदन करतो कारण आपण एवढ्या उन्हात आलेला तेरा तारखेपर्यंत जागरूक राहा आत्मविश्वासामध्ये आत्म आपल्याला जायचं नाही एक एक मत महत्वाचं आहे आपले पै पाहुणे सगळे सोयरे नातेवाईक दोष मंडळी सगळ्यांना इकडं सांगायचं आहे की सुजय विकेची निशानी कमळ कमळाचं बटन दाबा आणि सुजयला दिल्लीला पाठवा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम राम जय जय श्रीराम राम सगळ्यांनी जोरदार एकदा टाळ्या वाजवा सगळ्या मान्यवरांचा इथे ग्रुप फोटो होतोय एक बार एक बार अबकी बार हे जननायक तू राष्ट्र उद्धारक समर्पणाची मूर्ती तू या देशाच्या या जनतेच्या आकांक्षां एवढ्या उन्हामध्ये आपण सर्वजण आपला अमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी आलात आज आपण या अहिल्यानगरच्या सर्व जनतेला हे सांगितलं आहे की आपण सर्वजण या वेळेस परत एकदा तिसऱ्यांदा आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी आपण तयार आहोत आणि त्यासाठी अहिल्यानगरचा खासदार आदरणीय प्रधानमंत्र्यांचे हात बळकट करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा होणार हे सगळं आपल्या माध्यमातून आज सिद्ध झालेलं आहे आपण सर्वजण आलात आपले सगळ्यांचे मनापासून आभार सगळ्या मीडिया टीमचे देखील एवढ्या उन्हामध्ये आपण या ठिकाणी थांबलात सर्व युवक ज्येष्ठ नागरिक माता भगिनी सर्व पोलीस डिपार्टमेंट आणि शासकीय कर्मचाऱ्यांचे देखील विनम्र अभिवादन आणि दे धन्यवाद करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्री राम स्वप्नान स्वप्ना से मन पूर्वकार धन्यवाद होती से तब कष्ट पाहुनी योजना उज्ज्वला दारिये सावित्रीचा लेखी साठी शिक्षण सारा मुलींना शाहू फुलेंचा शिखर लुटीचा फुलेचा रुमाल सा भाजपा नाम समृद्धीचे भाजपा नाम विश्वासाचे भाजपा नाम अभिमानाचे स्वप्नपूर्तीचे पीडित कुणीनं वंचित आवासाची योजना बळीराजाच्या कल्याण असत पिकांना